कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांच्या माध्यमातून हे उद्घाटन झालेले आणि पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून वेगवेगळे जनावर जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पशुसंवर्धन विभागामार्फत हे पूर्ण हे रकाने बनवण्यात आलेत आणि वेगवेगळ्या जातीचे आपल्याला या ठिकाणी बैल पण दिसत आहेत. कोणत्या जातीचा बैल आहे दादा हे?
काजळी खिलार.
बर, काय वेगळं पण काय ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये
हा हा हा
डोळे काळे असतात, काजळी शिंग काळे असते, नक्की काळे असते, नागपुडी काळे असते आणि शेपट गोंडा काळा असतो त्याच्यामुळे, आणि कलर त्याचा पांढरा शुभ्र असतो, त्याच्यामुळे ह्याला काजळी खिलार म्हणले जातं.
हा हा हम्म हम्म बर, या काजळी खिलाराची किंमत एकूण दोन्हीची किती आहे?
हा मोन्या आहे, हा मोन्या पन्नास लाखाला मागणी झालेली आहे एका बैलाची, आणि तो बसलेला सोन्या आहे त्याला एकावन्न लाखाला मागणी झालेली आहे.
हम्म एक या बैलाची? हा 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 हा
तर ह्यांना एक ह्यांच्यामध्ये सर्व गुण आहेत की पाता उभा राहा म्हणलं की राहणार, मुक्का घे म्हणलं की मुक्का घेणार, सरळ उभा राहा, पाय जुळून उभा राहा, सर्व जेवढं आपण बोलन त्यांना ते सगळं समजतं.
हम्म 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 बर,
घे पाठवा
असं कसं सांभाळता याला? खुराक?
त्यांना सांभाळ. आम्ही सकाळचा व्यायामाला दोन किलोमीटर आमचं एक शेत आहे, त्या शेतातून आम्ही दोन किलोमीटर व्यायाम त्यांचा रिक्षा गाडीचा व्यायाम करतो.
हम्म हम्म
त्याच्यानंतर आल्याच्या नंतर एक पंधरा वीस मिनटं असे उभा करायचे आणि त्याच्यानंतर आपला लिंबाचा कडू पाला असतो तो पाला चारायचा.
हम्म हम्म
पाला चारल्यानंतर आपण ऊसाचे एक एक टप ठेवायचे कांडे, मुरगा असे ठेवायचं नाही आपण की कुटी करायची नाही, कुटी केल्यावर त्याच्यात रस राहत नाही, कांडे ठेवायचे.
हम्म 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 आता पन्नास पन्नास लाख म्हणजे एक कोटीची जोड आहे काही?
एक कोटी एक लाखाची हे जोडी आहे.
बर, कुणी मागितली का तेवढ्या किमतीला?
हा, मागणी झालेली आहे त्यांना.
अच्छा, कुठून आले होते मागणी करण्यासाठी?
मुंबईचे होते.
अच्छा, तुम्ही कुठून खरेदी केली?
आम्ही पंढरपूर सांगलीमधून छोटे छोटे नऊ महिन्याचे असताना आणले होते.
कितीला आणले होते तुम्ही?
हे आम्ही पाच लाखाला आणले होते.
खरं तर काजळी खिलार आहेत या दरम्यानची माहिती जी आहे ते मिळाली. आणखीन दुसरीकडे पाहिलं गेलं तर पशुसंवर्धन विभागामार्फत बरेच स्टॉल जे आहेत ते लावले गेलेत. आणखीन काय पशु संदर्भात वेगळी काय माहिती मिळते का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आहेत का शेतकरी? बर, काय वेगळं पण आहे घोड्यामध्ये?
काठियावाड जातीचा आहे.
हा
त्याचं मूळ मालक गेलेले आहे, पण तरी
हा बर, खरं तर मूळ मालक गेलेले पशुसंवर्धन विभागामार्फत या ठिकाणी घोडे पण जे आहे ते आपल्याला आल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. बऱ्याच ठिकाणी शेतकरी आपल्याला माहिती देण्यासाठी जे आहे ते उपलब्ध नाहीयेत. आणखीन काही जे पशुसंवर्धन विभागामार्फत बीडच्या माध्यमातून जे काही स्टॉल उभारले गेले त्या संदर्भात आणखीन काही माहिती मिळतील का हे देखील पाहण्याचा आपण प्रयत्न करूयात. इथं देखील कुक्कुटपालनाचा छोटा व्यवसाय जो आहे तो या ठिकाणी थाटण्यात आला आहे. काय या कोंबड्यामध्ये वेगळं पण आहे का, काय वेगळं पण आहे इथं तुम्हाला शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी?
खुराडं वेगळं आहे.
हा
खुराड्यामध्ये पन्नास कोंबड्या बसतील अंड्यावरच्या.
हा हम्म हम्म.
तिथं खाद्य खायला आहे, तिथं अंड गरंगळत येतं.
इथं पाणी प्यायला आहे.
अच्छा, म्हणजे खाद्याची सोय डायरेक्ट ऑटोमॅटिक इथं जर टाकले तरी पक्षी खाऊ शकतात.
खाद्य खायला खाऊ शकतो बिलकुल.
बर, आणि अंडे अंडे कसे येऊ शकतात?
अंडे इथे येणार गरम गरम आणि पाणी प्यायला इथं आहे.
बर, म्हणजे त्या पद्धतीने उतारच तसा आहे.
उतारा तसं आहे.
हा, अंडे वगैरे फुटण्याची वगैरे काही भीती आहे का?
आणि हे काही अजिबात फुटणार नाही
हा, त्या खुरवळ
आणि हे काळं पडत नाही, गंजत नाही. वीस वर्ष असंच राहिले.
काय किंमत काय याची?
साडेबावीस हजार रुपये.
अच्छा, साडेबावीस हजाराचा जो आहे तो खुरवडा आहे. आ, बाकी या घोड्या संदर्भात कुणी आहेत का शेतकरी माहिती देण्यासाठी? काय या घोड्यामध्ये काय वेगळं पण आहे?
वेगळं पण म्हणजे ह्याची हाईट आणि पंजाबी नुकरा म्हणते याला.
हा हा, बर, काय काय किमतीचा आहे तो?
एकवीस लाख रुपये.
एकवीस लाख. तुम्ही कितीला घेतला?
आम्ही काय
कुणी मागितला का एकवीस लाखापर्यंत?
नाही
नाही, कुणीच मागितला. बर, विक्रीसाठी आहे का या?
नाही नाही.
विक्रीसाठी नाही आहे, फक्त पशुसंवर्धन विभागामार्फत.
आणि हे शिर्डी, कोल्हापूर, लातूर, इथं परळीमध्ये एक एक नंबर आलेला आहे घोड्याचा.
हम्म हम्म हा, अच्छा, काय त्याचा खुराक कसा देता तुम्ही त्याला?
ड्रायफ्रूट आहे, दूध आहे, अंडे आहे.
हम्म. खर तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला या पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून हे काय पशु या ठिकाणी आणले गेले ते शेतकरी या संदर्भात वेगवेगळ्या माहिती देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखीन पण या ठिकाणी जे आहे ते शेळी पालनाचा स्टॉल जो आहे तो उभारण्यात आला आहे. दुसरीकडे पाहिला गेलं तर मेंढी पालन देखील केलं जात आहे. कोण आहे शेतकरी दादा, तुम्हीच का? काय या मेंढीमध्ये काय वेगळं पण आहे?
याच्यात म- वाढ फास्ट आहे ह्याला, मांस वाढ फास्ट आहे.
हम्म बर, अच्छा,
आणि ह्याचं ब्रिडिंग जर झालं तर दोन दोन पिल्ले होतात मेंढीला.
बर, अच्छा, किती किलोच होतं एका वर्षामध्ये?
अं, वर्षभर सांभाळलं तर ते तीस चाळीस किलोपर्यंत होतं ना.
बर बर, त्या बोकडाची काय खासियत आहे?
हम्म. सांगते ते बोकडाची कशाची.
बर बर, काय दादा त्या बोकडाची काय खासियत आहे? अलीकडे या थोडं. हा,
हा बोकड बिट्टल जातीचा आहे.
बर,
अं, याची वेट गेन भरपूर करतो, वजन वाढ आहे आणि तो अठरा महिन्याचा आहे.
किती किती महिन्याचा आहे तो सध्या? अठरा महिन्याचा आहे.
अठरा महिन्याचा आहे.
काय काय किंमत आहे त्याची?
त्याची किंमत अं, सध्या अडीच लाखाच्या पुढंच आहे.
कुणी मागितला का अडीच लाखापर्यंत?
मागितला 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 एक दोन कस्टमरने येऊन मागितलं.
अच्छा, त्याला खुराक कसा देता?
खुराक म मक्का, चुन्नी आणि शेंगदाणा पेंड दोन वेळेस सकाळ संध्याकाळ.
हम्म हम्म
बाकीचा जो रेग्युलर चारा आहे तो चारा असतो.
हम्म
अं, म, तूर भुसा, अं, हरभरा भुसा, अं, भुईमुगाचे वेल.
हम्म हम्म. किती असे प्राणी तुमच्याकडे किती ते?
माझ्याकडे पन्नास साठ प्राणी सगळा.
बर, अच्छा, कितीपर्यंत तुम्ही वर्षाचं किती उत्पन्न काढता याच्या पाठीमागून?
हम्म. म्हणजे ब- बारा पंधरा लाखापर्यंत माझा टर्नओव्हर आहे वर्षाचा आता.
बर, कुठले तुम्ही?
म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड.
अच्छा, खर तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते पाहायला मिळत आहेत. आणखीन पण काय अपडेट्स आणखीन पण या कृषी महोत्सवादरम्यान वेगवेगळे पशु जे आहेत ते या ठिकाणी पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून स्टॉल लावले गेलेत. इकडं पण रेडा जो आहे तो पाहायला मिळतोय. शेतकरी पूर्ण त्याच्या खाद्याची काळजी घेत असल्याचं पाहायला मिळतंय. काय बाबा, काय वेगळं पण आहे याच्यामध्ये?
हे गिरजापर आहे.
बर बर काय किमतीचा आहे तो?
हे सव्वा लाखाचं आहे.
सव्वा लाखाचा. सव्वा लाखापर्यंत आतापर्यंत कुणी मागितला का?
नाही, एक लाखाला मागितलं पण दिलं नाही आपण.
अच्छा, बर.
हां, नाही नाही, मारीत नाही.
मारतो वगैरे असं? बर.
सालाचं आहे, बारीक आहे.
अच्छा, एक एक वर्षाच आहे पूर्ण?
हो, पुरे एक वर्षाचे.
बर.
हो,
अच्छा, तिचं स- सांभाळता कसं? सकाळ संध्याकाळ कशी त्याची काळजी घेता?
त्याची पेंड चारावं लागते त्याला, <clears throat> गव्हाचं पीठ चारावं लागते, मकाचं पीठ चार.
हां. बर, किती खुराक देतात, किती किलो देतात?
हां, पाच किलो, पाच किलो.
पाच किलो.
हो,
बर, हे कसं प- पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून तुम्हाला इथं बोलवलं गेलंय?
हां, हो, बोलिवले इथं समजा.
बर. इथं कुणी या कार्यक्रमामध्ये तुम्हाला कधी त्याची बोली लागली, मागणी वगैरे केली का?
नाही नाही, मागून नाही लागली.
कुठले? बर.
आता पहिलीची इंदपवाडी.
कोणत्या गावचे तुम्ही? अच्छा. आणखीन काही शेतकऱ्यासंदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. काय अं, कोण आहेत शेतकरी या ठिकाणचे? या दादा इकडं अलीकड. काय किंमत आहे त्या म्हशीची?
म्हशीची साडेतीन लाख.
साडेतीन लाख.
हो,
बर, आतापर्यंत कुणी मागितलं का त्याला साडेतीन पर्यंत?
मागितली काल दोन साठला मागितली, दोन साठला.
बर. आ, दोन साठला इथं मागितली का घरी?
हो, इथं इथं मागितली.
बर.
हो,
आता ह्याला खाद्य वगैरे कसं देता तुम्ही?
खाद्य हिला दहा किलो पेंड लागते एका टायमाला साहेब.
हा, दूध किती देते ती?
हो, दूध ती देते दोन टायमाला अठ्ठावीस लिटर.
अच्छा, तुम्हाला देखील पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातूनच तुम्हाला इथं बोलवलं गेलं.
हो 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 हो, खरे गुजरात.
बर, कुठून खरेदी केली? गुजरातची. काय जात काय त्याची?
हो, जात जापर आहे, जापर.
जाफर. खर तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपण स्टॉल जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतात. आतापर्यंत कृषी महोत्सव कार्यक्रम जो आज आहे तर परळीमध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये देखील असा कार्यक्रम जो आहे तो भरला नव्हता. आणखीन काय माझ्यासोबत शेतकरी, काय खासियत आहे त्या म्हशीची?
हे शे मुर्रा जातीचे आहे.
हा हा
ही दहा महिने दूध देते. चोवीस लिटर दूध देते सध्या ते.
दहा महिने म्हणजे येईपर्यंत दूध देते?
हां हां येल्यापासून दहा महिने दूध देते.
हा, अच्छा, बर.
हां, बावीस
पुन्हा नंतर गाभण राहिल्याच्या नंतर किती महिने दूध देते?
सात ते साडेसात महिने दूध देते.
साडेसात महिने.
हां.
बर, याचा खुराक वगैरे कसा देता तुम्ही?
खुराक अं, सरकी देता तीन किलो, मका चुनी एक किलो, हरभरा चुनी एक किलो, एका टायमाला पाच किलो.
हम्म. अच्छा, आतापर्यंत विक्रीसाठी कुणी मागितली का?
नाही, विकायला नाही आणली, दाखवायला आणली,
दाखवण्यासाठीच आणली आहे.
विक्रीला नाही.
बर, दोन टायमाचं किती दूध देते?
हे बारा बारा लिटर देते, चोवीस लिटर देते दोन.
चोवीस लिटर देत. बर, तुम्ही कुठून खरेदी केली?
हे हरियाणाहून आणली.
हरियाणाहून. बर, काय ह्याचं नाव वगैरे?
मुर्रा.
मुरामधून आहे.
हां.
खरं तर चोवीस लिटर दूध देणारी म्हैस जे आहे ते या पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून जे काही हे स्टॉल उभारले गेले त्याच्यामध्ये हे लावण्यात आली आहे, मात्र विक्रीसाठी नाही असं देखील शेतकरी जे आहे ते म्हणतात. वेगवेगळी माहिती देखील आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही इकडे शेतकरीत का? काय वेगळं पण आहे या म्हशीचं? या दादा तुम्ही इकडं काय आतापर्यंत असा कृषी महोत्सव कधी भरलेला बघितला होता का तुम्ही?
आम्ही भरला. याच्या अगोदर शिर्डीला गेलो, जालन्याला गेलो, अमरावतीला गेलो.
हा हा
आम्ही प्रदर्शनामध्ये जात असतो आणि तिथे माझा शिर्डीला, जालन्याला, अमरावतीला, इवन जिथे नागपुरी जातीमधून हिचा फर्स्ट क्रमांक आला आहे.
बर. हम्म. हा, किती किती दूध देते ही म्हैस?
जालन्याला मला हिच्या ही जणल्याच्या नंतर चौदा लिटर दूध देते.
हा,
आता हिला पोळ्याला हा सात सात लिटर दोन्ही टायमाचं दूध होतं असते, चौदा लिटर दूध होते.
चौदा लिटर मध्ये सात सात लिटर दोन टाइमच. अच्छा, चौदा लिटर देते. काय किंमत आहे याची?
याची अंदाजाने बा- बाजारभावाच्या हिशोबाने एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे.
एक लाख वीस.
हा,
आतापर्यंत कुणी मागितली का?
मागितली याच्या अगोदर अमरावतीला, जालन्याला मागितली होती एक लाख रुपयाला, पण मी डेमो पीस म्हणून हिला ठेवला, हिला विकायची इच्छा नाही माझी.
हम्म बर. वेगवेगळ्या शेतकऱ्याच्या या ठिकाणी प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना पाहायला मिळत आहेत. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची मोठी गर्दी देखील या पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून जे काही जनावर या ठिकाणी आणले गेलेत, मोठी गर्दी देखील या ठिकाणी पाहायला मिळते. कोण शेतकरी?
ठीक आहे.
बर बर. काय किमतीची म्हैस आहे?
हे दीड लाख रुपये किमतीची म्हैस आहे सर.
अच्छा, दूध वगैरे किती देते?
दूध बारा लिटर देते.
अच्छा, म्हणजे सहा सहा लिटर दोन्हीचं, दोन्ही वेळेचं.
सहा सहा लिटर. हा,
बर, हिचं खाद्य वगैरे?
खाद्य आपली सरकी पेंड असते हिला.
सरकी बेन.
हम्म.
बर, ही जातवान म्हणजे कोणत्या जातीची?
पंढरपुरी जातीची म्हैस आहे.
खरं तर आणखीन काही प्रतिक्रिया आपल्याला मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे पाहिलं गेलं तर बऱ्याच ठिकाणी शेतकरी देखील उपलब्ध नाहीत. रात्रीच्या बारा वाजेपर्यंत बरेच शेतकरी परळीकर जे आहेत ते Beed जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातून शेतकरी जे आहेत ते हे पशुसंवर्धन विभागाचे जे स्टॉलमध्ये जे काही जनावरं दिसत आहेत आपल्याला, घोडे दिसत आहेत, हे पाहण्यासाठी मोठे गर्दी जे आहे ते नागरिक करतानाचे चित्र जे आहे ते पाहायला मिळते. आणि प्रत्येक व्यक्ती हा शेतकरी हा इतर शेतकऱ्यांना माहिती देखील देतोय. त्यामुळे बरेच शेतकरी जे आहेत ते पूर्ण आता या ठिकाणी कुणी झोपल्याचं चित्र पाहायला मिळतंय, तर कुणी हे स्टॉल सोडून देखील गेल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. काय वेगळंपण आहे या गायीमध्ये?
हे वेगळं पण म्हणजे हिचं <clears throat> दूध एकदम चांगलं आहे खायला.
हा हा
एकदम दूध खायला चांगलं आहे, जात गुणवान आहे, गरीब आहे सगळ्यात.
हा. काय किंमत काय हिची?
तिची आपण आणलेली नव्वद हजाराला, आता सध्याच्याला आपल्याला अडीच लाखाच्या पुढे द्यायची.
बर, कुणी मागितली का अडीच लाखापर्यंत?
नाही नाही, दीड लाखापर्यंत मागितली.
उत्पन्न किती घेतलं तुम्ही?
उत्पन्न तिचे तीन येतं झाले, आता तिसरं चालू आहे तिचं.
बर, आता त्याच्यामध्ये बैल वगैरे तयार झाले का तुम्हाला शेतीसाठी?
दोन येतं झालेत. हो हो, शेतीसाठी दो दोन गोरे तयार आहेत, एक कारोड आहे घरी आता.
अच्छा, दोन टायमाचं किती लिटर दूध देते?
बारा लिटर देते दोन टायमाचं.
अच्छा, वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. जसा बैल आपल्याला पाहायला मिळतोय तशा प्रकारची आहे ती ही या ठिकाणी आपल्याला गाय पाहायला मिळते. आणि शेतकऱ्यांची मोठी गर्दी देखील प्रत्येक स्टॉलने आपल्याला पाहायला मिळते. याही ठिकाणचे शेतकरी आहेत ते बाजूला गेल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. दुसरीकडे पाहिलं गेलं तर आणखीन काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्व. दादा पुढे या. काय पूर्ण कंटाळा आला काय शेतकऱ्यांना माहिती देऊन देऊन? काय किमतीची जोड ही? दीड लाखाची. बर बर. कोणते हे जात वगैरे काही सांगता येईल का? कोणत्या जातीचे आहेत?
डांगी.
हा, जात सांगता येत नाही.
डांगी.
डांगी. बर, घरच्या गाईचेच का विकत घेतलेले आहेत?
नाही, एकच घेतले, एकच घेतले.
आणखीन काही प्रतिक्रिया मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी जे पशु घेऊन आलेले शेतकरी जे आहेत ते पूर्ण कंटाळलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ते देखील प्रतिक्रिया देताना देखील पाहायला मिळतात. दादा पुढे या. कोण आहे शेतकरी? काय किमतीची जोड आहे ही? काय काय किमतीची जोड आहे?
अच्छा, ही गाय आणि बैल आहे. ही गाय किती किमतीची? साडेतीन लाख. आतापर्यंत मागितली का त्या किमतीपर्यंत कुणी? किमतीपर्यंत साडेतीन लाखापर्यंत मागित हा कितीपर्यंत मागितली? बर बर बर. आणि हा बैल? बैल पाच लाखापर्यंत कुणी मागितला का त्या किमतीपर्यंत? ह्याची काळजी वगैरे कसं घेताय? किती खुराक किती लागतो ह्याला? खुराक किती लागतो? किती किलो खुराक देता? हा हा तीन चार किलो. काय ह्या जात कोणती? काजळी खिलार जो आहे तो आपण तो प्रकार जो आहे तो पाठीमागे देखील आपल्याला पाहायला मिळाला आहे आणि त्यानंतर याही ठिकाणी आहे ते गाय आणि बैल असल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. आणखीन काय प्रतिक्रिया मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. काय दादा, तूच आहेस का या गाईत सांभाळ जोपासणं वगैरे तुम्हीच करता का?
आम्ही आणि माझे मामा करतो जोपासना.
बर बर. काय वेगळं पण आहे या गाईमध्ये?
तरी साहिवाल गाय आहे. आपल्या भारतीय गोवंशामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी गाय म्हणजे ही साहिवाल गाय.
हा हम्म
दुधाला चांगली, फॅटला चांगली आहे आणि प्लस गरीब असते, प्रत्येक वातावरणामध्ये सूट होती ही गाय.
हम्म हम्म अच्छा, किती खुराक वगैरे किती द्यावा लागतो याला?
हा, तिला साडेतीन चार किलो आपण खुराक देतो. ही पहिल्यांदा गाभण आहे. आपल्याकडे सात आठ गायी आहेत. आपल्याकडे सेलसाठी गाय, तूप सगळं अवेलेबल असतं.
हम्म कुठून आले तुम्ही?
आपण परळीचेच आहेत.
परळीचेच.
आपण अं, एक चार वर्षाखाली दोन गाया आणल्या होत्या, त्याच्या आपण वाढवून चांगली ब्रिडिंग करून आपण एक चांगल्या क्वालिटीच्या गाया उपलब्ध केलेल्या आहेत.
हम्म हम्म
आपल्याकडे वर्षाला एक सात आठ गाया कमीत कमी सेलिंगला असतो. तो आपण शेतकरी, आपण काय व्यापारी नाहीत. आपण एक नॉर्मल शेतकऱ्यांना चांगले देतो ब्रीड.
हम्म आजारी वगैरे काही पडायचा विषय?
आजारी उजारी काहीच पडणार नाही.
खरं तर या गायीवर चमक जर बघितली, खूप चांगल्या पद्धतीची ही गाय जी आहे ते जशी गावरान गाय जी आहे ते त्या पद्धतीची ही आपल्याला गाय पाहायला मिळतीये आणि पहिला रू आहे असं शेतकऱ्याचं या ठिकाणी तरुण शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणखीन काय प्रतिक्रिया इकडे मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. आपल्याला जवळपास बरेच शेतकरी जे आहे ते काही हे रकाने जे आहे ते पूर्ण रिकामे झालेत. शेतकरी काही घरी देखील गेल्याचं देखील चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. आणखीन शेतकरी जे आहेत ते पूर्णपणे कंटाळून बसलेत आणि प्रतिक्रिया काय मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. काय दादा, हे बैलाचं वेगळे पण काय आहे? किती किमतीचा बैल आहे? काय किमतीचा आहे बैल?
अडीच लाख.
अडीच लाखाचा. आतापर्यंत कुणी मागितला का अडीच लाखापर्यंत? अच्छा, किती महिन्याचं आहे?
हे दोन वर्षाचा.
दोन वर्षाचं. बर, खुराक वगैरे कसा द्यावा लागतो याला?
पेंड आणि पीठ दोन टाइम.
बर, अच्छा, काय जात वगैरेची काय?
लाल कंधारी.
लाल कंधारी. लाल कंधारी जातीचा हा जो आहे तो आपल्याला बैल पाहायला मिळतोय. आणखीन पण काय दादा, हे कोण शेतकरी या ठिकाणचे? आपल्याला या ठिकाणी जे बैल जनावर जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, शेतकरी पूर्णपणे बाजूला बसलेत. काय किमतीचं आहे दादा हे बैल?
गाय आहे का हे बैल? हे बैल आणि हे गाय किती किमतीचे आहेत हे?
आता त्याला ऐकू का माझं?
हा हा हा
माझं ऐकू जवळ. ही देवणी गोवंश असलेली गाय आहे.
हा
या गायीचा विशेष असं होतं की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठवाडा, मराठवाड्यात लातूर जिल्हा प्रामुख्याने आणि धाराशिव जिल्हा या जिल्ह्यामध्ये या गायीचं संगोपन केलं जायचं.
हा हम्म हम्म हा
शेतकरी ताकदवार बैल आणि ताकदवार स्मार्ट बुल म्हणून याचा वापर करायचे.
हम्म
मराठवाड्यामध्ये याच्या संवर्धनासाठी राजाश्रय मिळालेला नव्हता.
हम्म हम्म
तो आता आंबेजोगाई तालुक्यामध्ये लाल कंधार आणि देवणीसाठी याचं स्वतंत्र गो अम, माता प्रक्षेत्र उभारणी झाली आहे.
हम्म प्रत्येक हे कोणत्या जातीची?
ही देवणी जातीची गाय आहे.
देवणी जातीची.
हा
प्रत्येक असं बैलासारखं दिसतात काय काही?
हो, सगळ्या गायी अशा दिसतात तेवढ्या ज्या सांभाळ संवर्धन केलं जातं.
हा हा हा
मला याच्यामध्ये मुद्दाम हे सांगायचं आहे की Beed जिल्ह्यामध्ये या गायीचं संशोधन केंद्र उभारण्यात येत आहे.
हम्म हा
त्यासाठी माननीय पालकमंत्र्यांनी वेगळे प्रयत्न केलेले आहेत, हे माहिती असू द्यावं. आणि मी बाबा जोशी या गायीचा मूळ मालक, आता ही केंद्रे यांच्याकडे कुंती नावाच्या गावामध्ये आहे.
हा हम्म बर, काय काय किंमत आहे हिची?
ही घ्यायला एक लाख रुपयामध्ये देऊ समजा कुणी आला अंगावर.
एक लाखापर्यंत. आणि ते ब- त्याच्या जे वासरू दिसतंय ते,
वासरू दिसतंय ते आता लहान असल्यामुळे आम्ही ते देणार नाही एवढ्यात, पण चांगला वळू म्हणून तो वळू झाल्यानंतर तो दोन लाखापर्यंत देऊ.
हा, त्याची काय किंमत असू शकते अंदाजे? हा, खर तर हे बैलासारखं दिसणारी गाय जे आहे ते पाहायला मिळतंय. आपण समोरून जर पाहायला गेलं तर बैल आहे का गाय आहे हे मात्र समजणारच नाही. आणि या दरम्यान शेतकऱ्याच्या येत असलेल्या प्रतिक्रिया आता अंतिम टप्प्यापर्यंत आहे ते आपण आल्याचं देखील पाहायला मिळतंय. शेवटचे शेतकरी आहेत. काय दादा वेगळं पण जाणून येतं या जोडीमध्ये?
हे लाल कंधारी जातीचे वळू आणि गौ वंश आहे.
हम्म हम्म
मी तिरुपती देवराव केंद्रे, राहणार कोळकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर इथून आलेलो आहे.
हा बर, ह्याला खुराक वगैरे कसं देता तुम्ही?
आपले पालकमंत्री. ह्याला खुराक दर अडीच किलो सकाळ अडीच आणि संध्याकाळी पाच किलो देतो. ह्या गाईचं दू दूध आहे ना शंभर रुपये लिटरनं विकतंय.
हम्म
आणि हिचं गवंश फार दूध लेकराला दूध चांगलं प्यायला वगैरे.
हम्म हा
आणि ह्याची एक लाख रुपये साधारण किंमत आहे गाईची आणि वळूची लाल कंधारी दीड लाख रुपये.
अच्छा, आतापर्यंत कुणी मागितली का ही एक लाखापर्यंत किंमत सांगताय?
मागितले की अमरावती, परळी, आपलं नागपूर, चंद्रपूर, बारामती ह्या प्रदर्शनात मी कुठल्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या प्रदर्शनामध्ये असतो.
हम्म हम्म हम्म
आणि माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस पंचवीस सहासष्ट तेवीस.
अच्छा, हे एक लाखापर्यंत, हे सव्वा लाखापर्यंत, दीड लाखापर्यंत.
दीड लाखा.
खर तर हे लाल कंधारी जाती जी आहे ते गाय आहे आणि हा जो आहे तो आपल्याला वळू पाहायला मिळतोय.
वळू आहे, वळू आहे.
आणि या दरम्यान शेतकऱ्याच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र परळीमध्ये हा होणारा कृषी महोत्सव कार्यक्रम जो आहे तो परळीकरांसाठी अविस्मरणीय नाही तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अविस्मरणीय कार्यक्रम जो आहे तो आपल्याला राहणार असल्याचं देखील चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर हे जे प्रदर्शन पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून हे जे काही उभारलं गेलंय याला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद देखील आपल्याला जो आहे तो पाहायला मिळतोय.
कारवान डॉग दाखवायची गाडी.
आणखीन काही पलीकडे बघितलं तर बरेच या ठिकाणी आपल्याला कुत्रे म्हणजे डॉग देखील आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचं काय वेगळेपण आहे हे आपण पाहूयात. काय दादा, काय वेगळेपण आहे कुत्र्याचं?
हे कारवान जातीचे डॉग आहेत.
हा
या कारवान जातीच्या डॉगचा सध्याच्या काळामध्ये भारतीय सैन्यामध्ये यांची निवड करण्यात आलेली आहे.
हा हम्म
जसे की बॉम्ब शोध प- पथकामध्ये हे यांची निवड करण्यात आली आहे आणि याचं संवर्धन सुद्धा सरकारने करण्याचं लक्ष करावं.
हम्म हम्म हा
ही जात मुख्यतः लातूर आणि Beed जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येते. कारवान साईजनी दि दिसायला सडपातळ, छाती मोठी, भव्य.
काय काय किंमत आहे डॉगची, कुत्र्याची?
साधारण वीस हजारापर्यंत किंमत आहे.
वीस हजारापर्यंत या कुत्र्याची किंमत आहे. बॉम्ब शोध पथकाच्या मध्ये देखील याचा वापर केला जातोय असं
भारतीय सैन्यामध्ये समावेश करण्यात आला.
यांचं हे जे संगोपन करतायत या व्यक्तींचं या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया दरम्यान या दरम्यानची माहिती आपल्याला ते देत आहेत. दुसरीकडे पाहिला गेलं तर काय कसं वाटतं हे सगळं पाहून तुम्हाला कृषी महोत्सवाचा कार्यक्रम?
चांगलं चांगलं वाटतं.
बर, एक वेगळे पण अविस्मरणीय राहणार हा कार्यक्रम.
नवीन तरुणासाठी नंबर एक उत्साह येण्याचं ही आहे.
खर तर तरुण शेतकरी जे आहेत तर यांच्यामध्ये उत्साह भरणारा जो कार्यक्रम जो आहे तो आहे, अशा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. मात्र आता तिसऱ्या दिवशी देखील मोठा शेतकऱ्यांचा या ठिकाणी प्रतिसाद जो आहे तो या कार्यक्रमाला आपल्याला पाहायला मिळतोय. पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून चोख नियोजन जे आहे ते केल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही अपडेट्स कृषी महोत्सवादरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday news media, Beed, Parli.